मुक्ताईच्या पालखीचे बीडमध्ये आगमन, बीड शहरात पालखीचे थाटात स्वागत. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम या संत मालिकेतील आद्य महिला संत मुक्ताबाई यांच्या पालखीसह दिंडी सोहळ्याचे आगमन बीड शहराजवळ झाले असून आजचा मुक्काम नामलगाव फाटा येथे होणार आहे. सर्व संतांची भगिनी आणि चांगदेवाची गुरु असलेल्या मुक्ताईची पालखी गेल्या 350 वर्षापासूनची परंपरा अखंड चालवत आहे. ही पालखी वारंवार वारकरी संप्रदायातील स्त्री संतांच्या नेतृत्वाचे दर्शन घडवणारी या पालखी सोहळ्यात हजारो महिला भाविक सहभागी आहेत. आदिशक्ती मुक्ताबाईची पालखी मुक्ताईनगर जिल्हा जळगाव वरून पंढरपूरकडे मार्गक्रमण करत असताना घोडे चोपदार सर्व लवाजम्यासह 750 किमीचा प्रवास करून दशमीच्या दिवशी पंढरपूरमध्ये पोहोचते. या पालखीचा पंढरपूरमध्ये मोठा मान आहे. महाराष्ट्रात सर्वात जास्त अंतरावरून येणारी पालखी आहे.